नक्षलवाद्यांचं सावट असताना देखील गडचिरोलीच्या अतिसंवेदनशील गावांमध्ये मतदानाला चांगला प्रतिसाद दिसतोय. कडक पोलीस बंदोबस्त परिसरामध्ये तैनात आहे आणि अशाच गडचिरोलीच्या दुर्गम आणि अतिसंवेदनशील येलचिल भागात मतदान केंद्राचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
नक्षलग्रस्त गडचिरोलीतील येलचिल या दुर्गम भागातील मतदारसंघावर आपण आलो आहोत. या ठिकाणी आपल्याला मोठा बंदोबस्त दिसतोय. गेल्या दोन दिवसातल्या ज्या नक्षलवादी घटना होत्या त्यामुळे गडचिरोलीतल्या अतिसंवेदनशील आणि दुर्गम भागातील गावांमध्ये मतदानासाठी गडचिरोली पोलीस असेल, एस आर पी एफ असेल, सी आर पी एफ असेल अशा विविध तुकड्यांचा प्रचंड बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. छत्तीसगडमध्ये दोन दिवसापूर्वी जी घटना झाली दंतेवाडाला, त्याच्यामध्ये नक्षलवाद्यांनी गाडीचा स्फोट घडवून जवळपास पाच लोकांना मारलं होतं. तर काल गडचिरोलीमध्येच एटापल्ली तालुक्यात ह्या येलचिल गावापासून जवळच ते गाव आहे, त्या गावामध्ये नक्षलवाद्यांनी एका एक स्फोट घडवून सी आर पी एफच्या जवानाला जखमी केलं होतं. त्याच्यानंतर कालच महाराष्ट्रापासून छत्तीसगड सीमेवरती एक नक्षलवाद्यांबरोबर एक चकमक झाली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर आदिवासी भागामध्ये गडचिरोलीतला हा प्रचंड पोलीस बंदोबस्त आपल्याला दिसतो आणि मतदान केंद्रावरती लोकांची गर्दी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. एक वैशिष्ट्य गडचिरोलीचं आहे, गडचिरोलीमध्ये सर्वाधिक मतदान होतं. शहरी भागामध्ये जे मतदान होत नाही त्याच्यापेक्षा जास्त गडचिरोली मतदान होतं. गडचिरोलीमध्ये जवळपास मतदानाची टक्केवारी जी आहे ती सत्तर टक्क्यांच्या आसपास आहे आणि आपण बघतोय या ठिकाणी रांग लागलेली आहे मतदानासाठी. नक्षलवाद्यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. एटापल्ली जवळच एका गावामध्ये त्या संदर्भातले फलकही लावण्यात आले होते. मात्र नक्षलवाद्यांचा हा इशारा झुगारून मोठ्या प्रमाणावर मतदार हे दुर्गम भागामध्ये गडचिरोलीतल्या मतदानासाठी बाहेर पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बंदोबस्तही पोलिसांनी चोख ठेवलेला आहे आणि या बंदोबस्तामध्ये गडचिरोलीतलं मतदान पार पडतंय. आपण अशाच एका दुर्गम येलचिल या मतदान केंद्रावर आहोत, ज्या ठिकाणी मतदानासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर पडलेले दिसतात. मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा कुठलंही भीतीचं वातावरण नसताना लोक मतदानासाठी बाहेर पडत नाहीत. मात्र गडचिरोलीसारख्या दुर्गम भागामध्ये नक्षलवादाचं सावट असतानाही मोठ्या प्रमाणावर मतदान होताना आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरचा दीपक बातुसे, झी चोवीस तास, येलचिल, गडचिरोली.